नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, FORUM MPSC अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती व महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. आता RRB NTPC 2024ची ॲड आलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरण्यास सुरू केलेला आहे, परंतु NCL कोणत्या वर्षाचं पाहिजे, फॉर्म भरताना कागदपत्र कोणती कोणती लागतात, का सर्टिफिकेट कोणतं पाहिजे आणि विशेष म्हणजे जे आपले जे प्रवर्ग आहेत, म्हणजे NTC, VJNT, हे जे प्रवर्ग महाराष्ट्रामध्ये OBCमध्ये आहेत, वेगळा प्रवर्ग, त्यांचं वेगळं सर्टिफिकेट निघतं. परंतु जेव्हा ते सेंट्रल OBCमध्ये काढतात तेव्हा सेंट्रल OBC certificate निघतं. असे जे छोटे छोटे महत्त्वाचे पॉईंट आहेत, हे सर्व आपल्याला एक्सप्लेन केलेले आहेत दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. बघा आणि फॉर्म भरा. फॉर्म भरण्यासाठी जी सविस्तर लागणारी माहिती, आपण फॉर्म कसा भरायचा ही स्टेप वाईज माहिती देण्याची मागणी होत होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ मोठा होईल, परंतु तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. प्रत्येक पॉईंट जसा भरत गेलो फॉर्म, मी जसं सांगेल तसा तुम्हाला ते व्हिडिओ समोर ठेवायचा, ऐकत ऐकत फॉर्म भरायचा. तुम्हाला कोणताही दुसरा व्हिडिओ बघावा लागणार नाही किंवा ऐकावा लागणार नाही, कारण मी पॉईंट वाईज स्टेप वाईज दिलेलं आहे की तुम्हाला तिथं काय लिहायचं, तुमची कास्ट कोणती असेल तर काय करायचं, हे स्टेप वाईज दिलेलं आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला कुठेही इतरत्र फिरावं लागणार नाही. आता तुम्हाला लिंक देतो बघा, ते ओपन करा, ह्या व्हिडिओच्या खाली आहे. ते लिंक दिल्यानंतर तुम्हाला अशी एक विंडो ओपन होईल, तिथं ॲप्लायच्या बटनावर क्लिक करायचं आहे. हे अशी एक मेन विंडो दिसते तुम्हाला RRBची, NTPCची ही दिसणार आहे. कुठं क्लिक केल्यानंतर ह्या व्हिडिओच्या खाली एक्सप्लेनेशनमध्ये लिंक असते, तिथं क्लिक करायचं. निळ्या कलरची लिंक असते, तिथं क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर ॲप्लाय हे बटन दिसेल. आता हे दिसतंय बघा तुम्हाला, ॲप्लाय कलर, रेड कलरचं बटन दिसतंय, त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे create an account and already have an account असे दोन ऑप्शन दिसतील. आता ह्याच्यामध्ये काय आहे बघा, क्रिएट अन अकाउंट म्हणजे ज्यांनी याच्या आधी RRBवर त्यांचं कोणताही फॉर्म भरलेला नाही, जे नवीन आहेत त्यांनी हा ऑप्शन क्लिक करायचा आहे. आणि ज्यांनी याच्या आधी RRBचा फॉर्म भरलेला आहे, ज्यांचं म्हणजे अकाउंट आहे RRBच्या साईटला, तर त्यांनी ऑलरेडी have an account करून लॉग इन करून फॉर्म भरायचा आहे. आता जे नवीन स्टुडंट आहेत, म्हणजे ज्यांनी RRBचा कधीही फॉर्म भरलेला नाही, अशांसाठीची प्रोसेस बघूयात. सुरुवातीला क्रिएट अन अकाउंट करून क्रिएट अन अकाउंट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कशी विंडो ओपन होईल बघा, ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे कॅन्डिडेट who have already असे एक विंडो होईल. त्याच्यामध्ये ओके म्हणायचं खाली, हे वाचून घ्या आणि ओके म्हणा खाली. ओके म्हणल्यानंतर तुम्हाला पुढं असं एक विंडो ओपन होईल.
ह्यामध्ये काय आहे? क्रिएट अन अकाउंट आणि लॉग इन here म्हणलेलं आहे. ह्याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे बघा, कंट्री ऑफ नॅशनॅलिटी. ह्याच्यामध्ये तुमचं बेसिक इन्फॉर्मेशन बघा. ह्याच्यामध्ये इंडिया आणि हे कंट्री टाकायचे आहे, तुमचं देशाचं नाव टाकायचं आहे. ते आल्यानंतर तुम्हाला तुमचं फुल नेम टाकायचं आहे. तुमचं जसं दहावीच्या सर्टिफिकेट म्हणजे गुणपत्रक मिळतं, दहावीची परीक्षा होते, त्यानंतर सर्टिफिकेट असते एक आपलं, त्याच्यावर डेट ऑफ बर्थ असते ना, डेट ऑफ बर्थ ते व्हॅलिड असते फॉर्मसाठी कोणत्याही. आता अशा अडचणी येत आहेत की किंवा मेसेज येत आहेत की आमची आधार कार्डवरची आणि दहावीवरच्या सर्टिफिकेटची डेट वेगवेगळी आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, ते आधार कार्ड आहे ना, ते अपडेट करून घ्यायचं आहे. ते कुठल्याही सेंटरला जाऊन तुम्ही अपडेट करून घ्या आणि दहावीचं सर्टिफिकेट घेऊन जावा, तुमच्याकडं दाखला घेऊन जावा, त्याच्यानुसार ते करून देतील. हे झालं तुमच्या प्रश्नाचे उत्तर. आता काय आहे मध्ये ह्याच्यामध्ये रिसिलेक्ट जेंडर, म्हणजे तुम्हाला जो ऑप्शन तुम्ही भरताय तो रिसिलेक्ट करून भरावा लागणार आहे, म्हणजे तेच भरावं लागणार आहे. आणि दोन्हीची डिटेल मॅच झाली तर फॉर्म पुढं जातो, अदरवाईज ते रेड कलरची एक विंडो ओपन होते, not select, म्हणजे दोन्ही इन्फॉर्मेशन ह्या बरोबर नाही आहेत म्हणून. आणि डेट ऑफ बर्थ आहे ना, ते वरती टाकल्यानंतर एक बाजूला राईट साईडला तुम्हाला एक असं कॅलेंडरसारखा लोगो दिसतोय, तिथं क्लिक करून त्यातून भरायची. इकडून तिथं टाकत बसायचं नाही. ते टाकत जर तुम्ही बसला तर ते ॲक्सेप्ट होत नाही आहे. आणि रिटाईप डेट ऑफ बर्थ, इथं तुमची डेट ऑफ बर्थ असं टाकायची, म्हणजे 14/06 मंथ टाकायचं आणि पुढे इयर टाकायचं जी काय असेल ते. असं टाईप करत बसायचं नाही स्लॅश देऊन, ते ॲटोमॅटिक होतं. आणि पुढं आधारचे व्हॅलिडेशन आहे तुमचं, तर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर तुमच्या ज्या मोबाईलला लिंक आहे त्या मोबाईलला OTP जातो, तो OTP इथं टाकून पुढची प्रोसेस कंप्लीट होते. इथं एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की तुमचा मोबाईल नंबर हा आधारला लिंक पाहिजे, हे असल्याशिवाय OTP येणार नाही. नाहीतर तुम्ही असं म्हणाल की OTP आम्हाला आमचा मोबाईल नंबर लिंक नाही आहे तर पुढची प्रोसेस होणार का, तर अजिबात होणार नाही, कारण हे करावंच लागणार आहे. आधारला मोबाईल नंबर लिंक पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि इथून पुढं पुढची प्रोसेस चालू. तुमच्या जो OTP आला आहे तो टाकायचा. OTP टाकल्यानंतर सक्सेस झाल्यानंतर पुढची प्रोसेस चालू होते. तर आता आपण वय बघूयात. वय एज लिमिट काय आहे? ओपनसाठी 18 ते 36 आहे. OBC जे स्टुडंट आहे त्यांच्यासाठी 18 ते 39 आहे आणि SC आणि ST यांच्यासाठी वयोमर्यादा 18 ते 41 आहे. तर तुम्ही असं म्हणाल की ॲडमध्ये 18 वर्ष आहे आणि हे ग्रॅज्युएट लेवलचं आहे, तर मग 21च्या पुढं पाहिजे. तर असा मुद्दा आहे की ह्याच्यामध्ये दोन ॲड आहेत, RRB NTPC graduate आणि RRB NTPCची जी ॲड आहे ते अंडर ग्रॅज्युएटसाठी पण एक येणार आहे बघा.
त्याचा कसा आहे, सेंट्रल नंबर जो आहे, सेंट्रल नंबर 06 हा अंडर ग्रॅज्युएटसाठी आहे. आणि आता आपण जे बघतोय RRB central म्हणजे CEN number 05 2024 हा ग्रॅज्युएटवाल्यांसाठी आहे. म्हणून इथं लक्षात घ्या, हे 18 ते 36 का दिलेलं आहे ॲडमध्ये, ह्याची कारणं तुम्हाला सांगितलेली आहेत. ज्यावेळेस RRBच्या साईटला ओपन कराल त्यावेळेस आपण आता पॉईंट वाईज बघूयात. सेंट्रल तुम्हाला CEN number 06 2024 आणि NTPC under graduate म्हणजे ह्याची डेट आहे ना अंडर ग्रॅज्युएटची 21 सप्टेंबरपासून 13 ऑक्टोबरपर्यंत आहे. आणि RRB central म्हणजे CEN number 05 2006 NTPC graduate लेवलची जे आता आपण फॉर्म भरण्याचं बघतो आहे, तर ह्याची डेट आहे म्हणजे 13 ऑक्टोबरपासून, 13 ऑक्टोबर लास्ट डेट आहे ह्याची फॉर्म भरण्याची डेट सुरू झालेली आहे 21 सप्टेंबरला आणि लास्ट डेट आहे 13 ऑक्टोबर. तर आपण आता बघूयात की ह्याची स्टेप वाईज कसा कसा फॉर्म भरत जायचं ते. तर आपण बघितलेलं आहे बघा, रजिस्टर नंबर टाकून जे जुने विद्यार्थी आहेत त्यांनी लॉग इन करून फॉर्म भरायचा आहे आणि जे नवीन आहेत ते लॉग इन करतील आणि अप्लाय बटनावर केल्यानंतर, क्रिएट केल्यानंतर म्हणजे अप्लाय बटनावर क्लिक केल्यानंतर क्रिएट अकाउंट करून पुढे जातील. आणि इथं तुम्हाला सांगितलं होतं की 10th सर्टिफिकेटच्या वरचं जे नेम असतं तुमचं आणि आईचं जे नाव असतं, वडिलांचं जे नाव असतं ते व्हॅलिड असतं, म्हणजे तेच बरोबर पकडलं जातं. जर तुमचं आधारवर वेगळं असेल तर ते दाखवून आधार सेंटरला जाऊन करेक्शन करून घ्या. आणि आधार व्हेरिफिकेशन असल्याशिवाय OTP टाकून फॉर्म पुढं जात नाही त्याच्याशिवाय. हे आपण आधीच इंट्रोला एक्सप्लेन केलं होतं, पण तरी पण हे पॉईंट गरजेचं आहे म्हणून परत सांगितलं. आता तुम्ही नंतर ईमेल ॲड्रेस हा एक ऑप्शन येतो, कॉन्टॅक्ट आणि म्हणजे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे तो स्वतःचा लिहायचा, स्वतःचा मोबाईल नंबर द्यायचा आणि स्वतःचा ईमेल ॲड्रेस द्यायचा, घरच्यांचा द्यायचा नाही, कुणाचा द्यायचा नाही, कारण ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुमच्या मेल IDवर येते. आणि जर ते तुम्हाला म्हणजे मेल ID फुल होत असेल तुमचा मेल, तर प्रायमरी एक ऑप्शन असतो, तिथे क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ते ऑफिशियल मेल तेवढे दिसतील फक्त. आणि त्याच विंडोमध्ये तुम्हाला पासवर्ड, हा पासवर्ड टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आणि सेम पासवर्ड एंटर करायचा खाली आणि कॅप्चा टाकून ओके म्हणायचं. आता हे लक्षात घ्या, पासवर्ड तुमचा आत्ता जो आला इथं तो लिहून घ्या. जर काही कारणानं तुम्हाला मेसेज आला नाही तर तुम्हाला लॉग इन करताना परत प्रॉब्लेम होतो, त्यामुळं हा पासवर्ड लिहून घ्यायचा आहे तुमचा वैयक्तिक. पासवर्ड लिहिल्यानंतर आता बघा पुढे एक विंडो ओपन होईल, तुम्हाला त्यामध्ये फुल तुमचा फॉर्म भरलेला दिसेल. जे तुम्हाला आतापर्यंत तुम्ही भरलं ते एकदा चेक करा, आपण भरलं आहे ना ते व्यवस्थित आहे का. विशेष म्हणजे आपले जे mobile number, mail ID याच्यामध्ये काही चेंज आहे का, आईचं नाव, वडिलांचं नाव, स्वतःचं नाव याच्यामध्ये काही चेंज आहे का, एकदा चेक करायचं. आणि क्रिएट अन अकाउंट असं शेवटी एक ऑप्शन येतो, तो टिक करायचा आणि पुढे जायचं.
आता बघा, तुमचं अकाउंट क्रिएट झालेलं आहे. आता इथून पुढं जुने स्टुडंट आणि नवीन स्टुडंट ह्यांना सेम प्रोसेस लागू होते. मुख्य वेबसाईटवर जायचं, तुमचा एक विंडो ओपन होते. तिथं मोबाईल नंबर किंवा मेल ID टाकण्यासाठी हे केलेलं असतं, विंडोमध्ये असते जागा. आणि दुसरा एक असतं खाली पासवर्ड लिहायचा असतो तुमचा आणि कॅप्चा असतो. हा म्हणजे तुमचा मोबाईल नंबर टाका, मेल ID, mobile number किंवा मेल ID टाका, पासवर्ड टाका तुम्ही मगाशी लिहून घेतलेला आणि कॅप्चा टाकून लॉग इन करा. हे केल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात होईल तुमची. हे पहा, आता मीडियम ऑफ एक्झामिनेशनला तुम्हाला 13 रिजनल लँग्वेजमध्ये पेपर देता येतो आहे. त्यापैकी कोणत्याही भाषेत पेपर देऊ शकता. ज्यांना मराठीमध्ये कन्फर्म, म्हणजे जे जे कम्फर्टेबल आहेत मराठीमध्ये, ते मराठीत देऊ शकतात, इंग्लिशमध्ये देऊ शकतात आणि इंग्रजीमध्ये देऊ शकतात. हिंदी, मराठी आणि इंग्लिश असे तीनच विद्यार्थी असतील ज्यांना मराठीत द्यायचं आहे. स्पेसिफिक ज्यांना मराठीत द्यायचं आहे त्यांनी मराठीमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. मराठी सिलेक्ट केल्यानंतर पुढं फॉर्म जातो आणि तिथे गेल्यानंतर CEN 05 2024 NTPC graduate असं असतं, ते बघायचं आणि फॉर्म भरायचं. महत्त्वाचा ऑप्शन आहे बघा, रिजन. आता रिजन, ज्या रिजन तुम्ही सिलेक्ट कराल त्या रिजनला तुमचा फॉर्म जाणार आहे. म्हणून जे रिजन सिलेक्ट करताना ॲड बघा, तुम्हाला ज्या आता 16-17 रिजन आहेत आपले, त्या रिजनमध्ये तुम्हाला कुठं पाहिजे. मुंबई त्यातला एक महत्त्वाचा रिजन आहे. ज्यांना मुंबईमध्ये जॉब पाहिजे किंवा मुंबई रिजनमध्ये जॉब पाहिजे त्यांनी मुंबई सिलेक्ट करा. आणि तुम्हाला जसं कन्व्हिनियंट असेल तसं बघा, म्हणजे तुम्हाला कुठं कुठल्या रिजनला फॉर्म पाहिजे, म्हणजे जॉब पाहिजे, तिथला रिजन तुम्ही सिलेक्ट करा. पण एका रिजनलाच फॉर्म भरता येतो, तुमचा फॉर्म बाकीच्या रिजनला विचारात घेतला जात नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि पर्सनल डिटेल भरायची आहे त्याच्यामध्ये. आता पर्सनल डिटेल जे आहे तुम्हाला दिसते ती भरा. आणि choice of language of examination एक तुम्हाला जी कम्फर्टेबल आहे ती भरा, म्हणजे मराठी, हिंदी किंवा इंग्लिश जी असेल ती निवडा. अजून एक पुढचं आता बघा, ह्याच्यामध्ये हे भरल्यानंतर परमनंट व्हिजिबल मार्क असं म्हणून एक विंडो आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला भरायचं आहे. तिथं तुमच्या शरीरावर जी खून आहे, म्हणजे हातावर तिळ असतो, मानेवर तिळ असतो किंवा काही जन्मखून असते किंवा काही व्हिजिबल मार्क असतो, ते जे असेल ते लिहायचं आहे. म्हणजे प्रत्येकाचं हे वैयक्तिक वेगवेगळं असणार आहे, ते लिहायचं. आणि हे तर सगळ्यात आता पुढे एक कॅटेगरी म्हणून तुम्हाला ऑप्शन दिसतो. आता ह्या कॅटेगरी महत्त्व म्हणजे महत्त्वपूर्ण आहे बघा मेरिटसाठी आणि तुम्हाला तुमच्या कॅटेगरीची हक्काची जागा मिळवण्यासाठी. जर तुम्ही SCमध्ये असाल तर तुम्हाला केंद्रासाठीचं इंग्लिश फॉर्मॅटमधलं किंवा हिंदी फॉर्मॅटमधलं SCचं सर्टिफिकेट लागतं. SC STचं सेम, तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार नाही. पण OBC, मग आता जे स्टेटमध्ये NTB, VJNT जे आहेत कॉलम केलेले ABCD, ते सेंटरमध्ये OBCमध्ये जातात, सेंट्रल OBC certificate निघतं त्यांचा. हा फरक आहे. आणि जे SEBC आहेत महाराष्ट्रात, मराठा कम्युनिटी सध्याचं रिझर्वेशन जे आहे, तर त्यांना सेंट्रलमध्ये EWS certificate मिळतं, OBC मिळत नाही आहे. त्यांना EWS certificate मिळतं, जे वर्षाला काढावं लागतं. आणि आत्ताच्या ॲडसाठी हे 2024-25पर्यंतचं सर्टिफिकेट लागणार आहे, की जे 31 मार्च 2025पर्यंत व्हॅलिड असेल. मागचं सर्टिफिकेट टाकू नका. मागचं सर्टिफिकेट जर टाकलं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम आला तर अडचण नको परत. आणि नॉन क्रिमिलेअरला जर तुम्हाला कास्टचा बेनिफिट घ्यायचा असेल तर तुम्ही नॉन क्रिमिलेअरला येस म्हणायचं आणि जर तुम्ही नॉन क्रिमिलेअरला नो म्हणला तर तुम्हाला कास्टचा कोणताही बेनिफिट भेटत नाही. तुमचा फॉर्म ओपन मेलमध्ये जातो. असं होत नाही की तुम्ही नॉन क्रिमिलेअर नो नो लिहिलं आहे आणि तुमचा म्हणजे कास्टसाठी विचार केला जात नाही. तुमचा ओपनसाठी विचार केला जाईल, पण कास्टसाठी जर विचार करायचा असेल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिलेअर त्या वर्षाचं सर्टिफिकेट पाहिजे. तुम्हाला एक ऑप्शन दिसते बघा, तर स्टेटचा, तिथं स्टेट ऑफ महाराष्ट्र करायचं. पर्सनल ॲड्रेस आहे ना, तो तुमचा जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस कोणता आहे तो लिहायचा. ॲड्रेस व्यवस्थित लिहा, गरजेचा आहे. आणि पुढे एक ऑप्शन येतो, रेल्वेचे कर्मचारी आहात का? तुम्ही जर रेल्वेचे कर्मचारी असाल तर होय म्हणायचं, नसेल तर नाही म्हणा आणि सबमिट करा. आता तुम्हाला अकाउंट नंबर विचारलेला आहे बघा. आता हे लक्षात घ्या, हा अकाउंट नंबर कशासाठी विचारलेला आहे तुम्हाला? जर तुमचे जे जे आता 500 रुपये फी असेल तर 400 रुपये जे परत येते ना, ते कोणत्या अकाउंटमध्ये द्यायची हे करण्यासाठी तुम्हाला अकाउंट नंबर विचारलेला आहे. तुमचा स्वतःचा अकाउंट द्या. तुम्ही कुणाच्याही अकाउंटमधनं, मित्राच्या अकाउंटमधनं, मैत्रिणीच्या अकाउंटमधनं, घरच्याच्या अकाउंटमधनं पेमेंट करा, तुमच्याकडे जर डेबिट कार्ड नसेल तर. परंतु तुमचा स्वतःचा अकाउंट नंबर द्या, कारण जे 400 रुपये परत येतात ना तुम्ही एक्झामला प्रेझेंट राहिल्यानंतर, तर हे तुमच्या स्वतःच्या अकाउंटमध्ये यावेत. हे इथं विचारलेलं नाही की तुम्ही कुठल्याच्या अकाउंटमध्ये पेमेंट करणार आहात, कुठल्या अकाउंटवरून पेमेंट करणार, हे विचारत नाही. तुम्हाला 400 रुपये कुठल्या अकाउंटला परत पाहिजे त्यासाठी हा अकाउंट नंबर विचारलेला आहे. तो अकाउंट नंबर स्वतःचा द्या. हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला अपलोड करायचं आहे बघा. 10th marksheet upload करण्यासाठी विचारत आहे, तर तुम्हाला 10वीचं मार्कलिस्ट अपलोड करावं लागत आहे. म्हणजे तुम्हाला बाकीच्या डॉक्युमेंटची डिटेल पाहिजे, म्हणजे 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन ह्याची डिटेल आणि नंबर पाहिजे, पासिंग इयर पाहिजे. पण 10वीचं मार्कशीट हे तुम्हाला स्पेसिफिकली अपलोड करावं लागतं. म्हणजे अपलोड करण्यासाठीचे डॉक्युमेंट कुठले कुठले आहेत? 10वीचं मार्कशीट, तुमचा फोटो आणि तुमची साईन, हे तीनच डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताय. बाकीच्या डॉक्युमेंटची तुम्ही डिटेल टाकताय, इन्क्लुडिंग कास्ट, तुमचं डिग्री सर्टिफिकेट, 12वीचं सर्टिफिकेट, हे जे आहे त्याच्या डिटेल टाकताय तुम्ही.
बाकीचं तुम्ही अपलोड करत नाही. आणि टायपिंगवाल्यांसाठी लक्षात घ्या, इथं टायपिंगची तुम्हाला सर्टिफिकेट असावं लागत नाही. जरी तुमच्याकडं टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरीही तुम्ही म्हणजे जे पोस्ट आहे त्याला इलिजिबल आहात, पण तुमची टायपिंग टेस्टला तुम्ही पास होणं गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही प्रत्येक पोस्टला येस म्हणा, येस म्हणून टिक करा त्याच्यासमोर. असं विचारात घेऊ नका की टायपिंग माझ्याकडे सर्टिफिकेट नाही आहे. तुमच्याकडे हिंदी किंवा इंग्लिशमध्ये जी टायपिंग टेस्ट होते त्यात तुम्ही पास झाला तर त्या पोस्टला तुम्ही इलिजिबल असाल. आणि बॅचलर डिग्री आहे तुमच्याकडं, ते डिग्री विचारताय, डिग्रीची डिटेल टाका आणि फॉर्म पुढे जातो. आता हे विंडो ओपन म्हणजे एक फॉर्म ओपन होतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही भरलेला आता सगळ्या एज्युकेशनची तुमची डिग्रीची एज्युकेशनची डिटेल दिसते, म्हणजे तुम्ही काय काय भरलेलं आहे, डिग्रीची डिटेल भरलेले आहे, जे काय भरलेलं आहे डिग्रीचं ते इथं तुम्हाला दिसतंय. ते एकदा चेक करा. एज्युकेशन डिटेल पूर्ण फॉर्मची ती दिसते तुम्हाला, फॉर्मॅट दाखवला त्याच्यामध्ये दिसेल तशी, चेक करा एकदा. ही डिटेल चेक केल्यानंतर अपलोड प्रोफाईल डॉक्युमेंट म्हणजे 10th सर्टिफिकेटचं जे डॉक्युमेंट दिसेल तुम्हाला अपलोड केलेलं ते एकदा चेक करा. तुम्हाला ते 10वीचं सर्टिफिकेट फक्त अपलोड करायचं आहे. आणि आता आपल्याला फोटो अपलोडचा ऑप्शन येईल, तर तो फोटो ऑप्शन अपलोड करताना लक्षात घ्या 30 KB ते 70 KBच्या दरम्यान तुमच्या फाईलची हा हे असावं, साईज असावी. म्हणजे फोटो आपला 30 KB ते 70 KBमध्ये असावा. आणि त्याचे दुसरा एक पॉईंट लक्षात घ्या, बॅकग्राऊंड त्याचं व्हाईट असावं. कॅप घातलेला, मस्त गॉगल घातलेला असे फोटो टाकू नका. असा जर फोटो तुम्ही टाकला तर तो फॉर्म रेल्वेमध्ये रिजेक्ट होतो. असं MPSC सारखं सरळ सेवेसारखं नाही आहे की ते तुमचा ग्राह्य धरला जाईल. तुम्ही जर फॅन्सी फोटो वेगवेगळे टाकले तर फॉर्म रिजेक्ट होतो, परत फॉर्म भरता येत नाही. आणि ते तुम्हाला कारण पण देत नाहीत की कशामुळे रिजेक्ट झाला तो. रिजेक्ट झालेले मागच्या वेळेचे फॉर्म बघा, ते सरळ सरळ रिजेक्ट होतात न कारण देता. त्यामुळं आपलं जे काय आहे ते आपल्या मोबाईलमध्ये ठेवायचं. इथं फोटो टाकताना व्हाईट बॅकग्राऊंड, सिम्पल विंचरलेलं, अगदी चोपून विंचरलेलं असं लहान म्हणजे लहान पोरासारखं व्यवस्थित शाळेचे जसे पोरांचा फोटो असतो पासपोर्ट साईजचा तसा टाका. तुम्हाला असं विचित्र वाटेल असं ऐकून, पण ते गरजेचं आहे. फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, झाल्यानंतर जर ज्यांनी जर असं केलं आणि त्यांना फॉर्म रिजेक्ट झाल्यानंतर अनुभव येईल त्याचा. आणि साईन आहे, फोटो आणि साईन, ह्याच्यामध्ये साईन आहे ती 50 म्हणजे 30 KB ते 70 KB sign आहे ना, ती MMची साईज वेगळी आहे, पण तुम्हाला KBमध्ये लक्षात ठेवायचं आहे किंवा ॲडजस्ट करायची आहे, तर 30 KB ते 70 KB ह्याच्या दरम्यानमध्ये साईन पाहिजे तुमची. आणि ते साईन आणि फोटो आणि 10वीचं सर्टिफिकेट हे तीनच डॉक्युमेंट आपण अपलोड करतोय, तेव्हा तीन डॉक्युमेंट अपलोड करताना व्यवस्थित करा, व्यवस्थित करा. फोटो आणि साईन ह्या दोन डॉक्युमेंटवरून तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जातो. हे दोनच चेक होतं बरं का. इथं तुमची कास्ट वाईज वगैरे बाकीच्या डेट वगैरे सुद्धा चेक होत नाहीत, पण हे दोन डॉक्युमेंट व्यवस्थित चेक होतात, फोटो आणि कास्ट. आणि फोटो तो आहे जो 6 महिन्याचा प्रिव्हियस इयरमधला, म्हणजे अगदीच 2-4 वर्षाचा जुना नको. त्यांनी असं सांगितलं आहे की मागील 6 महिन्यातला फोटो जो असेल तो टाकावा, ते टाकायचा आहे. आता तुम्हाला असे दोन विंडो दिसतील, म्हणजे इकडं सर्व पदं दिसतील, त्या सर्व पदांना टिक करायचं आहे आणि राईट साईडला तुम्हाला ऑर्डर ऑफ प्रेफरन्स असा म्हणून एक हे दिसेल, हेडिंग दिसेल. तर लेफ्ट साईडला जे पदं आहेत ना, त्या सगळ्या पदांना क्लिक करायचं आणि राईट साईडला जे ऑर्डर ऑफ प्रेफरन्स आहे तिथं तुम्हाला विचारलं की तुम्हाला कुठली पदं घ्यायची आहेत. त्यामुळं लेवल 6ची पदं ज्यांचं पेमेंट जास्त असतं ती आधी लिहायची, 6 आणि नंतर 5 आणि नंतर 4 अशी द्यायची. इथं सर्व पदांना प्रेफरन्स द्या. आता जी वैयक्तिक विषय, मला हे करायचं नाही, मला ते करायचं नाही, असं करू नका. ते करायचं न करायचं नंतर शेवटी ठरवा, परंतु आता इथं प्रेफरन्स देताना सर्व पोस्टला टिक करा, सर्व पोस्टला टिक करा आणि ऑर्डर ऑफ प्रेफरन्स देताना विचार करून द्या की कोणते पद तुम्हाला पाहिजे, कोणते पद नाही पाहिजे. म्हणजे नाही पाहिजे ती पदं शेवटी द्या. आणि विशेषतः महिलांसाठी Chief Commercial cum Ticket Supervisor, Junior Accountant Assistant आणि Junior Senior Clerk cum Typist ही जी पदं आहेत ना, ही ऑफिशियल टायमिंगमधली पदं आहेत, म्हणजे तुम्हाला फील्डवर्क नाही आहे, ऑफिशियल टायमिंगमधली पदं आहेत ही. आणि ज्या विद्यार्थ्यांना लेवल 5चं म्हणजे गुड्स ट्रेन मॅनेजर असतो, तर हे पद लेवल 5चं असतानाही पेमेंट त्याचं चांगलं आहे. म्हणजे ज्या मेल कॅन्डिडेटला किंवा ज्यांना 5मधले जरी पोस्ट मिळाली कमी मार्क येऊन, तरी त्यांना पेमेंट हे 6 प्रमाणे मिळणार आहे, हे लक्षात घ्या. इथं 6चं पेमेंट हे 65 ते 70 हजारच्या दरम्यान जातं आणि लेवल 5चे पेमेंट हे 60 ते 65 हजार याच्या दरम्यान जातं आहे, हे लक्षात घ्या. पेमेंटमध्ये फरक आहे, म्हणून लेवल 6 आणि लेवल 5 आणि 4 असं अरेंज करताना पदं व्यवस्थित बघा. पाच पोस्ट आहेत, व्यवस्थित बघून अरेंज करून भरा एकदा. ह्याच्यामध्ये परत चेंज होत नाही. टायपिंग सर्टिफिकेट लागते का? तर टायपिंग सर्टिफिकेट आत्ता भरावं लागत नाही आणि लागतही नाही. तुमची टायपिंगची टेस्ट व्हावी होते, ती पास व्हावी लागते का? तर ती पास व्हावीच लागते आणि सगळ्या पदांना टिक करा. त्याचे कारणं हे तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत. शेवटी प्लेस आणि तारीख विचारतं. हे टाकल्यानंतर तुम्हाला एकदा प्रिव्ह्यू हा एक ऑप्शन असतो. प्रिव्ह्यू म्हणजे काय, एकदा परत फॉर्म दिसतो सर्व, तर त्याच्यावर क्लिक करा. सबमिटवर आधी क्लिक करायच्या आधी प्रिव्ह्यू करा. प्रिव्ह्यू केल्यानंतर सर्व एकदा माहिती चेक करा. जर काही करेक्शन असेल तर करेक्शन करा आणि करेक्शन करून शेवटी सबमिट ह्या बटनावर क्लिक केला. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म हा सबमिट होतो. सबमिट बटनानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला "Applicant will not be able to any correction in the online application after submit" असं येईल. ते त्याच्यावर ओके म्हणा आणि क्लिक करून फॉर्म भरा. ह्याचा अर्थ काय असतो की तुम्हाला आता परत म्हणजे ह्याच्यामध्ये काही चेंज करता येणार नाही. तुम्ही सर्व माहिती व्यवस्थित भरलेली आहे आणि तुम्हाला आता काही चेंज करायची गरज नाही.
आता फॉर्म सबमिट झाल्यानंतर पेमेंटचा एक लास्टचा ऑप्शन आहे बघा. ह्याच्यामध्ये कसं आहे, 500 रुपये आणि 250 रुपये असं पेमेंट आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही परीक्षेला प्रेझेंट राहिलात तर 400 रुपये परत येणार आहे. ते कॅटेगरीनुसार पेमेंट आहे. आणि तुम्ही हे बघा, फॉर्म करता म्हणजे शेवट भरताना कॅटेगरीनुसार CEN 05 2024 जे ॲडचा आपण त्याला काय म्हणतो, तिकीट नंबर असतो ना, तो ॲडचा तिकीट नंबर CEN number 05 2024 आहे का बघा. कारण आपण त्याच पोस्टला फॉर्म भरला आहे का हे तर शेवटी फॉर्म भरताना पेमेंट करताना दिसतं. NTPC graduate non technical असं असलं पाहिजे त्याच्यामध्ये नमूद. असं असेल ना तर पेमेंट करा. तुमचा फॉर्म भरलेला आहे सक्सेसफुली. पेमेंट केल्यानंतर फॉर्म कंप्लीट होतो, तोपर्यंत कंप्लीट होत नाही. तर चला, धन्यवाद. फॉर्म भरण्याची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.